नमस्कार मंडळी, तर आज आपण कापसासारख्या मऊ आणि स्पंजी इडल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर त्यासाठी एका बाउलमध्ये तीन कप तांदूळ, एक कप उडीद डाळ आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेऊन याला दोन तीन वेळा स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून आठ ते दहा तास याला भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ह्याला रवाळ असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता हे सर्व वाटून झाल्यानंतर थोडासा शिजलेला भातसुद्धा पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणामध्ये टाकून हे मिश्रण एक दोन मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि एक बारा ते चौदा तास ह्याला ह्या पिठाला आंबण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आता पीठ आपलं छान आंबलेलं आहे. जेवढं पीठ आपल्याला इडली बनवायसाठी पाहिजे तेवढं एका बाउलमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, इडली पात्राला तेल लावायचं, त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आणि उकळलेल्या स्टीमरमध्ये ह्या इडल्या आपल्याला व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आणि काय झाल्या की नाही आपल्या छान कापसासारख्या मऊ आणि स्पंजी इडल्या तयार. नक्की ट्राय करा. ह्याचा फुल व्हिडिओसुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.